कोल्हापुरातील पंचगंगा स्मशानभूमीत सध्या शेणींचा प्रचंड तुटवडा आहे. त्यामुळं आज एका मृत व्यक्तीवर अंत्यसंस्कार करण्यासाठी नातेवाईकांना तिष्ठत बसावं लागलं. अखेर कसबा बावडा स्मशानभूमीतून शेणी मागवाव्या लागल्या. अंत्यसंस्काराला झालेल्या विलंबामुळे नातेवाईक चांगलेच नाराज झाले. दरम्यान पुन्हा एकदा कोल्हापुरातील दानशूर व्यक्ती, तालीम संस्था आणि मंडळांनी स्मशानभूमीला शेणीदान करण्याची गरज आहे.
कोल्हापुरातील पंचगंगा, कसबा बावडा, बापट कॅम्प आणि कदमवाडी इथल्या स्मशानभूमीत मृतदेहांवर मोफत अंत्यसंस्कार होतात. विशेष म्हणजे रॉकेल, पेट्रोल किंवा रबर याचा वापर न करता केवळ लाकूड आणि शेणी वापरून अग्निसंस्कार केले जातात. त्यामुळे मृतदेहाची हेळसांड होत नाही. पण आज मात्र एका मृताच्या नातेवाईकांना अजब अनुभव आला. इराणी खणीजवळच्या मोहिते पार्कातील एकोणऐंशी वर्षाच्या सावित्री ढाणे यांचा मृत्यू झाला. सायंकाळी सव्वा चार वाजण्याच्या सुमारास त्यांचा मृतदेह पंचगंगा स्मशानभूमीत आणला. पण शेणींचा तुटवडा असल्यानं मृतदेह कसबा बावडा स्मशानभूमीत न्यावा असं कर्मचाऱ्यांनी सांगितलं. त्यानंतर मृताच्या नातेवाईकांनी महापालिकेच्या अधिकाऱ्यांशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला, पण अधिकाऱ्यांचा मोबाईल स्विच ऑफ होता.
असं म्हटलं जातं की जगात कुठेही जन्माला यावं पण कोल्हापुरात मरण यावं, परंतु आज Kolhapur स्मशानभूमीची एवढी दुरावस्था आहे की आत्ता आम्ही एक तास सव्वा तास झालं इथं एक बॉडी घेऊन आलेलो आहे. इथं अधिकारी कोणीही नाही आहे. इथला कामगार उद्धट आहेत, तिन्ही उपलब्ध नाहीत. एक तास झाला आम्हाला सांगते दहा मिनिटात येतो टेम्पो, अर्धा तासात टेम्पो येतो, अजून दीड तास झाला आम्ही इथं थांबलोय, कोणीही टेम्पो आलेला नाही, कोणी इथं घेऊन आलेला नाही. बावड्या आणि आम्हाला सांगतात की तुम्ही बॉडी बावड्याला घेऊन जावा, तिथं दहन करा. असा सगळा उद्धटपणाचा कारभार इथं चालू आहे, तर कुणी इकडे लक्ष देत नाही आहे. त्या ह्याच्यासाठी कॉर्पोरेशन ह्याची त्वरित दखल घेऊन इथं व्यवस्था करावी.
दुसरीकडे जुना बुधवार पेठेजवळच्या स्मशानभूमीतच अंत्यसंस्कार व्हावेत असा नातेवाईकांनी आग्रह धरला. अखेर स्मशानभूमीतील कर्मचाऱ्यांनी एका टेम्पोतून कसबा बावडा स्मशानभूमीकडून शेणी मागवल्या. त्यानंतर सुमारे दोन तासांनंतर मृतदेहावर अंत्यसंस्कार झाले. शेणी नसल्यामुळं आज एका मृतदेहाची हेळसांड झाली. सध्या कोल्हापुरातील चारही स्मशानभूमीत शेणींचा तुटवडा जाणवत असून कोल्हापुरातील दानशूर व्यक्ती, तालीम संस्था आणि तरुण मंडळांनी शेणी दान करण्यासाठी पुढाकार घेणं गरजेचं आहे.